मराठी विद्या मंदिर यरतेनहट्टीतील 30 विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप. सीमा भागातील विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास आणि मराठी अभिमान वाढवण्याचा उद्देश. विलास नाईक यांच्या संकल्पनेतून शाळेला बळ देणारा स्तुत्य उपक्रम.
चंदगड तालुक्यातील टोकावरील सीमावर्ती यरतेनहट्टी गावातील मराठी विद्या मंदिर शाळेतील विद्यार्थ्यांसाठी दत्तवेल फाउंडेशन रामपूर यांच्या वतीने शैक्षणिक साहित्य वाटपाचा उपक्रम राबवण्यात आला. या उपक्रमाच्या माध्यमातून फाउंडेशनचे अध्यक्ष विलास नाईक यांनी संकल्पनेतून शाळेतील सर्व 30 विद्यार्थ्यांना प्रत्येकी 2 वह्या, 1 छत्री आणि स्कूल बॅग देण्यात आली. सीमा भागातील विद्यार्थ्यांना शिक्षणात बळ मिळावे, आत्मविश्वास वाढावा आणि मातृभाषेबद्दल अभिमान वाटावा हा या उपक्रमामागचा सकारात्मक उद्देश होता. या कार्यक्रमासाठी निंगाप्पा बोकडे, विलास कागनकर, धैर्यशील यादव आणि शिवाजी नाईक हे मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शाळेचे तंत्रस्नेही अध्यापक महादेव सांबरेकर यांनी केले. शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष शंकर नाईक, सदस्य वर्ग आणि राजगुळी बुद्रुक ग्रामपंचायत सदस्य परशुराम संदी यांनी संयोजनात विशेष सहभाग घेतला. कार्यक्रमानंतर मान्यवरांचा शाल, श्रीफळ व शाळेच्या परिसरात तयार केलेल्या सीताफळांच्या रोपांद्वारे सन्मान करण्यात आला. हे वेगळेपण जपणारे आकर्षण ठरले. शाळेचे मुख्याध्यापक बसप्पा कोळी यांनी उपस्थितांचे आभार मानत उपक्रमाचे विशेष कौतुक केले. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांना केवळ साहित्यच नव्हे तर शिक्षणात प्रेरणा देणारी ऊर्जा मिळाली असून गावकऱ्यांमध्येही शाळेबद्दलचा अभिमान वाढला आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.